पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भक्तीने अनेक वारकरी भक्त पायी चालत पंढरपूरला येत आहेत. हे आपल्या
माऊली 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 ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली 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 माऊली
आषाढी वारीच्या आनंद सोहळ्याला आलेल्या सर्वांचं पंढरपूर नगर परिषदेच्या
पंढरीत येणाऱ्या सर्व भक्तांचे या ठिकाणी श्री विठ्ठल स्वामी मंदिर विठ्ठल विश्वस्त कुटे पाटील परिवार किनवट यांच्या वतीनं तुकाराम मंदिराचे विश्वस्त काशीनाथजी कुटे पाटील, श्री बालाजी सदानंद महाराज परिसरात त्रिलोक कंपनीचे जनरल मॅनेजर विश्वजित हरगुडे सर, तुकाराम मंदिराचे विश्वस्त दीपकजी कुटे पाटील, त्याचबरोबर औदुंबरजी कुटे पाटील
माऊली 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 माऊली
पंढरपूरच्या
यांच्या वतीनं
या
यांच्या वतीनं स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आपल्या सर्व
पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
चला पायी हळूहळू चाला. हॅलो. पंढरीनगरीत येणाऱ्या सर्व भक्तांचे या ठिकाणी बालाजी सदानंदजी महाराज, तुकाराम मंदिराचे विश्वस्त काशीनाथजी कुटे पाटील, त्रिलोक कंपनीचे जनरल मॅनेजर विश्वजित हरगुडे, ज्ञानोबा अडवणूक जिल्हा मंदिराचे विश्वस्त औदुंबरजी पाटील, दीपक कुटे पाटील यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भक्तीसाठी श्रीखंड अनेक वारकरी भक्त पंढरपूरला येत आहेत हे आपल्या सर्वांच्या येण्याच्या वारी माऊलीची वारी मानवृद्ध असतो. सर्वजण या सोहळ्यात सहभागी तल्लीन होत पंढरपुरात भारताची दक्षिण काशी असलेल्या या तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं आपल्या सर्व विठ्ठल भक्तांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत.
चला बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की.
आषाढी वारीच्या आनंद सोहळ्याला आलेल्या सर्वांचं पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
चला पायी हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला.
पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी शेकडो किलोमीटर दूरवरून अनेक पालख्या सोहळे पायी चालत पंढरपूरला येत आहेत, ते आपल्या सावळ्या विठ्ठलाला भेटण्याच्या आतुरतेनं. ऊन, वारा, पाऊस, चिलक, बाल गोपाल, अबालवृद्ध, स्त्री पुरुष सर्वजण या सोहळ्यात सर्व काही विसरून तल्लीन होऊन पंढरीच्या वाट बघत आहेत. भारत आणि विठ्ठल काशी असलेल्या या तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं आपल्या सर्व विठ्ठल भक्तांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत.
दिंडी क्रमांक सव्वीस.
आषाढी वारीच्या आनंद सोहळ्याला आलेल्या सर्वांचं पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
वा, ज्ञान मनोरा यांची सर्व वारकरी करतात.
सोबत आहोत, काळजी करू नका. हे बघा बाबा, बघा ते बघा, ऐक वय बाबाचं वय किती, बाबा करतायत काय?
वा वा.
तुकाराम महाराज म्हणतात इथे वृद्ध होती तरणे रे, वारीला आल्यानंतर म्हातारी माणसं तरुण होतात. हरिभक्त परायण श्रीनाथ महाराज शिरवळकर, भागवत महाराज शिरवळकर, दिंडीचं मनपूर्वक स्वागत. दिंडी क्रमांक तेरा,
अकरा अकरा दिंडी क्रमांक अकरा बारा श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा. अकरा बारा सर्व दिंड्यांचं मनपूर्वक स्वागत. रामकृष्ण हरी. वा, दिंडी क्रमांक सत्तावीस सर्व वारकऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. रामकृष्ण हरी. दिंडी क्रमांक अठ्ठावीस. माऊली माऊली.
दिंडी क्रमांक वार अठ्ठावीस वारकरी सत्य विद्यापीठ.
चला पुढे.